समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. वाटले नव्हते कोणास ऐसे अघटित घडून येईल, चालता बोलता तुम्हा दैव ऐसे लवकर दूर नेईल. माणुसकी, स्नेह, माया व प्रेमाची ज्यावेळी चर्चा होईल त्यावेळी सर्वात पहिली तुमची आठवण सर्वांना प्रथम येईल. माजी जिल्हा परिषद सदस्य कैलासवासी संग्रामदादा पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल विष्णू मारुती कांबळे भोई, विद्यमान भिलवडी ग्रामपंचायत सदस्य, भारत पान अॅण्ड बेकर्स तसेच आझाद ग्रुप भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.